राणांना दिलासाही मिळतोय. वळूयात आपण पुढच्या बातमीकडे. प्रहारचे आमदार Bachchu कडू यांना तोडपाणी करणारा म्हणून ओळखलं जातं, त्यांना सेटलमेंट कमिशनरचं पद द्या असा घणाघात आमदार रवी राणा यांनी केलाय. नवनीत राणा यांच्या जाहीर सभेमध्ये केलेल्या भाषणामध्ये रवी राणा यांनी हे आरोप केलेले आहेत. जास्त राजकारण करू नको असा इशाराही रवी राणा यांनी दिलाय.
जो आमचा भाऊ आहे तो तोडीबाज म्हणून ओळखल्या जाते, त्याला सेटलमेंट कमिशनरचं एखादं पद असेल तर द्यावं लागते. जिथं कुठं पैशाचा मामला आला तर हा मधात पडते आणि त्यांचं सेटलमेंट करते. अरे आपला अचलपूर मतदारसंघ सोडून हा माणूस मराठवाडा पश्चिम महाराष्ट्रामध्ये दिवा लावते. आपल्या ठिकाणी अंधार आहे आणि उजेड दुसऱ्याला देत आहे. स्वतःचं ठेवाचं झाकून आणि दुसऱ्याचं पाचं वाकून या स्वभावाचा माणूस हा त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं खोटा बोलते.
दरम्यान राणांच्या आरोपांना Bachchu कडूंनी देखील उत्तर दिलेलं आहे. काय म्हणाले Bachchu Kadu, आपण बघूया.
माफी मागतं. एवढा लाचार माणूस हिंदुस्थान कुठं सापडेल का? सापडणार? अरे सेटलमेंट तर तू केल्या 10 ठिकाणी, तू भाजपसोबत सेटलमेंट केली, तू राष्ट्रवादीसोबत केली, तुझ्या पदासाठी तू विधानसभेसाठी सेटलमेंट करतं. काय धंद्या काळाला लावू नको म्हणा, काळाला लागलो ना तर लय वांदा होईल.
भाषणाच्या शेवटी रवी राणा म्हणाले की आगे आगे देखो होता है क्या.
करणार तर काय आहे, काही मला असं माहीत आहे का त्यांची ते जुनी आदत आहे, काही गोष्टी नसलेल्या काही उखळून काढलेल्या.